आणि गवी रेड तिथं वाघ होता अगोदर ना.
रानडुकरांनी.
रानडुकरं पण येतात आणि गौरेडा पण.
हा हॅलो व्हॉट्सअप पीपल, तुम्ही बघत आहे आमचा आणि सर्व निपाणीकरांचा युट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर मी आहे दर्शन, मी आहे अजय. तर आज टीम Nipanikar Zone तुम्हाला निपाणीमधील एक हिडन स्पॉट दाखवणार आहे किंवा हिडन प्लेस दाखवणार आहे. ते हिडन प्लेस जास्तीत जास्त कोणाला माहिती नाही. असं सांगितले जाते की त्या जागेवर एक तलाव आहे आणि त्या तलावाला गौरेडा आणि रानडुकर येतात पाणी प्यायला. तर चला चला मग त्या हिडन प्लेसला जाऊन त्याचा अनुभव घेऊया. त्यापाशी आता राजू पण आलेला आहे. राजू काय झालं रे? अजयचा दोस्त आहे राजू. बघा राजू म्हटल्यावर येते अजयपाशी. तर आमचे ह्यांनी फेमस आहेत, ह्यांचं वॉइस तुम्हाला एकदा पुढे ऐकूतो. आमचे टेक्नो प्रथमेश.
Just break my
तर आता जस्ट आमच्या समोर एक मोर उडून गेला, तर कॅमेरा चालू नव्हता म्हणून मला अर्ध्या वाटत आता एक वडा का बसला बघू. अरे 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 हळू या हळू या हळू या. गौरेडा ते येतात मामा इथं, आणि रानडुकर तर नाहीत का इथं? रानडुकर पण आहेत.
बेकर.
साई बघू शकता असला हिडन प्लेसला आणले तुम्हाला आम्ही. थांब दादा, तुम्हाला अनुभव कसा होता हे ऑफ रोडिंगचा आता केलेलं?
अनुभव लय घाण होता.
काय होता का
वाटलं नव्हतं की एवढ्या आत असणार. हे हिडन प्लेस हिडन प्लेसच आहे, कोणाला गावणार पण नाही.
कुणाला गावणार पण नाही.
डोंगरात पाणी येत होतं पावसाळ्यात.
पुढे जाते काय
जाते रे, मी आहे की नाही?
तू आहेस मग जात्या काय?
एक नंबर नेचर आहे आपले. आणि कसं आलो, कुठनं आलो काय माहित नाही आपल्याला.
तर आमच्या मागं आता एक मामा बसल्यात, ते मामासनी विचारा चला आता.
तिथं आता म- लाही आहेत, मोर आहेत, रानडुक्कर, साळींदर आणि गवीरेड.
हा
त्याच्यात वातावरण एकदम एक नंबर आहे.
इथलं वातावरण
इथलं वातावरण काय हो, एक नंबर आहे. हवा सगळी स्वच्छ आहे. ते दिवसभर शेळ्या चरता बघा, असं अकराला आला की संध्याकाळी सहाला जाता.
शात
नंबर चांगला आहे आम्हाला, तब्येत चांगली जाते, शेळ्यांचं हे होतं. तर हे हा रामलिंगकडे आहे बघा इथं, हे वरती आहे.
हा रामलिंग
हे वाघ, हे राम रामलिंग, हे वाघदरा.
वाघधारा काय
हा हे वाघदरा. आता वाघदरा आता मेला आता.
ते नाव कारण त्याच्या माग
तिथं वाघ होता अगोदर ना, अगोदर ते हां वाघ होता म्हणून तिला वाघदरा पाहिजे.
अगोदर वाघ होता का तिथं? हा हा ठीक.
पुढचा आहे ते जांभळदरा, त्याच्या पुढल्या अंगाला असतं ते मारवांट्या, त्याच्या अंगाला शेळकेदरा.
हा हा
सरकारने तिथं जायचं आहे, चव्हाणची पड म्हणून मोठी आहे बघा सरकार.
तर हेच म्हणणं बघा वाघधारा, इथं वाघ राहत होता ते मामानं सांगितलेला प्रकार. तर आमच्या मागं तौंदीचं डोंगर पण आहे बघू शकता. आणि इकडं आपलं रामलिंगचं डोंगर, शिपूरचं डोंगर, म्हणजे इथं रामलिंग मंदिर आहे राम.
ती सुच सुच चालू
तिथे पुढे एक मोठा तळ आहे म्हणून सरकार घेऊन चला आम्हाला, तर ते तळ बघायला जाऊ चला. इथं काय रान डुकर ते आणि गौरेडे ते असतात म्हणे की लय आहे तिथं.
आहेत की भरपूर आहेत.
मग त्यांच्यासोबत राहणं बिणं म्हणजे कसं तुम्ही कसं हँडल करता त्याला?
ते आता येत नाहीत बाहेर, संध्याकाळीच येतात.
संध्याकाळी येतं काय? आणि काय काय आहेत म्हटलं इथं?
काय साळिंदर आहेत, मोर आहेत,
हां मोर then. हां म्हणजे इथं राहायला तुम्हाला मस्त वाटते असं.
मस्त वाटतं.
हे बघा तलाव, तौंदीपासलं तलाव आहे हे. हे तौंदी घाटवरनं तुम्ही रोडवरनं येत असताना दिसेल तलाव हे तुम्हाला. ते बघा ते वरनं दिसते तलाव, ते हेच बघा तलाव.
Just break my heart.
तर आमच्या सरकारला फुटप्रिंट असते की नाही ते जनावरांचं, ते ते कळते म्हणा.
ते कळतंय.
आता ते बघूया चला मग कुणाचं आहे फुटप्रिंट ते.
हे मसरांचा आहे, हे लांडरे मोर त्यांचा आहे.
हा. लांडोरी मोर. तर बघा त्या बाजून घवरेडे इकडं पाणी प्यायला येतात म्हणून आमचे सरकार सांगायला. त्या बाजून बघा तिकडे जंगल आहे म्हणाल्यात पूर्ण.
नाही, शेंड्रोत आहे, शेंड्रोत.
या जागावर वेगवेगळे कलरची फुलं दिसाल्यात.
आणि आम्ही त्या जातीची झाडं पहिल्यांदाच बघितलं आहे, तुम्ही बघितलं असणार तर नक्की कमेंट बॉक्स सांग. तर इथून बघू शकता हे तौंदी घाटावरती, तौंदी घाटावरनं खाली पाणी येतंय. तर हे खाली ह्या तलावाला पाणी जातंय.
What do you fear? Chasing the feelings from ghosts in the sky. I hope they don't mind. I need you near. Something to hold to, what I can call mine. Please don't break my heart.
काय करायचं लोकेशन आहे यरनाळ रोड पकडून सरळ यायचं तौंदी घाटच्या सरळ. तर अशाच ह्या व्हिडिओ बघायला टीम निपाणीकर झोन ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही मिळूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.